आला
हॅलो लागली, हॅलो लागली.
काढा आता ती, काढा चला, ए काढा.
हे सोडणार वाटतं शैल्या.
हा मोठा आहे रे,
अरे लावडे जाळ जाळ नको पकड देऊ,
मोठा आहे रे, मोठा आहे.
दाखव सागर, दाखव. सॅगी सॅगी कुर्ली मला सॅगी.
तसं राहू द्या. ये, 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 पिशवी.
हे लाव ना परत तिथे, तिथं लाव, दाखवतो. हे ह्या घेऊया दोन.
आजी जाका देत निघाले. वडापाव आणशील ना? <laughs> आणशील ना? चला तिला जाका दिवस सोडून येतो, त्याच्यानंतर मग आम्ही जाणार आहे नदीवर खेकड्यांना. बडबडू लागले लगेच, ऊन पडले मस्तपैकी. हाय कर, हाय
एक मोठं एक बारीक.
असं कर, सबस्क्राईब करा, लाईक करा. हा बघ असं बघ, हात बघ, हा बघ, हात एक चॉकलेट दे इकडे.
चॉकलेट आता
हा बघ असं कर, हां सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, हो सबस्क्राईब करा, बोल.
बस बस चालतात. त्याचा सोड विषय, त्याचा त्याचं काढ चिमटा काढ. पाण्यात नको टाकू.
जो जो जो
एकच मार विता.
खेकडं पकडा जायला बघा जुगाड काय करतात ते. काल शुभमकडून झालं घेऊन आलेलं आहे, तसं एक बनवतं. नवीन वेल्डर आहे काय? हां वेल्डिंगची पण कामं करून भेटतील आपल्या इथे. वा झालं वालं निघाल्यात.
पार लागल मागं टॉक
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वर्गनगरी कोकणातून कोकणकर आजीसोबत आपल्या चॅनेलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. परवाचाच रस्ता आहे, इकडूनच आपण आंघोळीला गेलो होतो आणि आत्ता आपण चाललो आहे कुर्ल्या पकडायला. खेकडं कुर्ली आहे, तर त्याच परवाच्या वाटेन जातो आम्ही. आणि पोरं आहेत आज थोडीफारच आहेत, तीन चार आठ आठ नऊ जण आहेत, अजून दोघे जण येतील आणि दहा जण हो. नाश्ता विष्टा घेऊन आले सगळे, समोसे वगैरे घेऊन आले. लक आजमावायला जातो, लक आजमावायला भेटल्या तर भेटल्या.
पण एक मजा गावाकडे नदीत कुर्ल्या पकडायला जायची आहे ना, मजाच कायशी वेगळी. पोरं असली तर भेटतीन ना भेटतीन नशिबावरती आहे, पण प्रत्येक ठिकाणी वेगळी पद्धत असते कुर्ल्या पकडायची. तर आम्ही आज जाल्या जाल्यान पकडणार आहे. जाली पारं घेऊन आलेलं, काही जण गरीन पकडतात, कोयनी पण लावतात. तर चला जाऊया कुर्ल्या पकडा कुर्ल्या.
प्लेट आली.
पाणी वाढला.
असेल असेल. हात लाव, हात लाव, लाव नको, हात लाव.
या खजूरची आली वरती. परवा आम्ही इकडूनच गेलेलो आंघोळ करायला. आता थोडंसं पाणी वाढलेलं दिसतं आहे, थोडंसं. पाऊस पण आला आणि नाश्ता
अर्धा अर्धा
खेकडं नाही भेटलं, पण अजून चालू नाही केलं आहे, पण समोसा खायला आहे.
मला दे अर्धा. मला
किती आहेत?
इकडे अक्का असेल.
तुम्ही अगोदर खाल्लं हो?
नाही.
अगोदर खाल्ले? कोणाची आणलं?
नवीन नवीन बेकरी.
अजून एक आहे.
अजून काय आहे सागर?
हे सागर समोसा खायला.
मासी फोन केला म्हणतो बाहेर समोर मला समोर.
<laughs>
हम्म.
चटणी हे बघ याच्यावर.
अच्छा बोलतो.
त्यावर त्यावर इथे टाक. बस.
शुभम गाडी न्यायला की मला पाहिजे आहे, पाहिजे आहे काय काटे?
होय दे माग.
जरासं
हा पाहिजे मस्त आहे.
हम्म
का नको.
चौकात चौकात चल, चौकात चल.
थांब थांब. हे हे कचरू नाही इकडं बघ.
हां
कचरू नाही.
काय कसरून माझे कसरून आहेत, मला कसरून बोलतात. कसवा लागली ना साजडते. चौकात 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 जाऊया. आम्ही कधी असं जास्त जात नाही, पोरं बिरं असली ना सोबत तरच आम्ही नदीत जातो, पण पोरांच्या शिवाय जास्त असतील ते जरा इग्नोर करा. हे बघा
खाली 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 लाव लाव बदाम लाव.
दारे लावलेलं आहे असं.
हा लाव लाव. हलवशील तू, हलव लावड्या.
पाय पण लक्ष ठेव काटे.
दोन लावा, दोन लावा, दोन.
हा तू जा तिकडे जा, आम्ही पण
जा तिकडे जा. जागा नको, दगड दे.
गाडी का झाली पाहिजे.
दगड दे, दगड दे.
आणि
थांब थांब भेटले. लागतात काय?
हा.
हलू दे, हलू दे, हलू दे, हलू दे.
<laughs> बस करा, बस करा.
गेली गेली काठी पण लक्ष द्यावा मी
गेले सागरच्यात गेले. हा सागरच्यात गेले.
वा.
चल चल मार्केट चल, पहिलं मार्केट चल, पहिलं मार्केट चल. चला
सॅमीकडे द्यायला लागेल पावर.
काय मी याला हलवल्या जोरात.
चला सुरुवात झाली दगडे हलवायला. दगडे हलवून जायचं फक्त.
आलो
<laughs> हा
झालं
लग बाय चान्स.
आता आपण पकडूया.
असे एकदाच गेले पाहिजे.
अशी हलवी लागली
चल लगेच, एवढा वेळ नको ठेवा.
रॉ मटेरियल नाही.
मटन नाही ना, सुरुवात नाही झाली. भवानी शंकर नाही झाले रे.
तुला काय दिसत नाही.
फार गेले.
सागर हातान पकडतो आज. आले आले आले.
आता गेली सागरच्यात.
हाताला.
साईज बघा.
मगाशी दोन, आता एक,
याच्यात पण बघा, दोन दोन पण असतात कधी कधी.
साईज बघा. असतात.
तीन.
मारला.
हा बा एवढी चालू आहे.
हाताला लागलं. आलं लागली, आलं लागली.
पहिलंच पावाल.
काढा आता ती, काढा चला, ए काढा.
पकड.
हे सोडणार वाटतं शैल्या.
हा मोठा आहे रे,
अरे लावडे झाड झाड नको पड देऊ, झाड तोडील.
मोठा आहे रे, मोठा आहे.
वा डेंगा होतो डेंगा आली.
दाखव सागर, दाखव.
हे तसंच राहणार, तसंच डायरेक्ट टाक.
सॅगी सॅगी कुर्ली मला सॅगी.
कसं राहू द्या. ये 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 पिशवी
हे लाव ना परत तिथे.
तिथं काय इकडे
पार्टनर तिथं लाव, दाखवतो.
ए
हे ह्या घेऊया दोन.
का झाले?
हा श्वासाचं तू लाव.
ढेंगा सोडा, ढेंगा.
थांब पतंग तू माझा चा चाप.
हा सोडशील ना?
अरे मला पकडला खुलते डायरेक्ट.
ए सोड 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 कुर्ली, सोड सोड खाली कुर्ली सोड.
ते काय सोड खाली, सोड खाली कुर्ली, सोड खाली.
अरे हा आता
सेट धावा साला.
थांब सोडला, थांब थांब. त्याला हात घाल. दोन आहेत वाटतं. ना ना दोन आहेत.
दोन गांड
काय?
मजबूत आहे रे हा. एवढे भेटले पाहिजे दोन तीन.
बारा बारा किलोचा एक, बारा किलोचा एक आहे.
बारा म्हणजे बारा.
बारा म्हणजे बारा.
उलट उलट.
दाखव दाखव हे दाखव. बारा.
पद्धतशीर.
पद्धतशीर काम पद्धतशीर.
एकदम पद्धतशीर.
नाच करती काय?
थांब थांब. त्याला डेंगू कुठून टाक.
होय, आपण दाखवू
आता आता
खाली वरच्यावर लागतं वाटतं झालं.
काय रे त्या दगडी हलवून द्यायच्या.
थांब थांब थांब.
गेलता गेलता.
गेलता गेलता.
एक एक महत्वाचा आपल्याला.
धुतो धुतो करून सोडून नको टाकू.
जाशील आंगड्या घालले.
दाखव दाखव. हा, एवढी साईज तरी पाहिजे.
बारा म्हणजे बारा.
बारा.
व्हिडिओ व्हिडिओ बारा म्हणजे बारा. नाच करते काय?
काका इकडून इकडून आहे.
का पच्चीस
आकाश हा काय झालं का?
का पच्चीस केला नाही?
बारा किलोचा आहे, बारा किलोचा.
नीटच आहे ना.
बाबा बघ या केवढा आहे बघ. दाखव दाखव दाखव. पसर घोबड घोबड.
पाहिला वे या साईडला पाहिला वे.
पण आता पिशवी घे.
चल.
दगडीवर हळ जाऊ दे.
पिशवी ते ढेंग काय मी ना वरती ती
म्हणजे काढ काढ.
सण तो घाबरत नाही. तुसली फाटली नाही ना, एक भेटले ती पण जाल.
गेली सगळे गेली गेले गेली. उचल उचल चल चल.
सागरच्यात हाय वाटतंय.
आली आली केल्या त्याच्यात आली.
आपली गँग आहे गाईस, आपली गँग. आपला बदाम भाई आहे. गाईस कुठली आहे? गाईस कुठली आहे?
थोड्याफार कुर्ल्या भेटल्यात आणि आता पोरं सगळे कंटाळल्यात, पण दाखवीत नाही कोण, कारण त्यांनी मनावर घेतल्या दोघा तिघांनी. बाकीचं कंटाळल्यात. मजा असते अशी सगळे पोरं एकत्र येऊन जर कुर्ल्या पकडायला येतात ना, भलतीच मजा. आमच्या मंडळाचा कार्यकर्ता आहेत. परत घरी जायला निघायला आहे. कुर्ल्या किती आणल्या ते दाखवतो नंतर तुम्हाला.
रस्ता झाला.
हां नाही, बऱ्यापैकी भेटले आहेत. सगळ्यांचीच मेहनत आहे पोरांची. तरी अर्धी किलोच नव्हता.
शाळेत गेले होते म्हणून. नाही, सुट्टी असते तर सुट्टी असते तर कंदाल झाले.
जेवायला.
आता काय जेव्हा ठेवला नाही, वाजले किती? तू गाडी घेऊन आलो खाली?
आपण गाडीवर असं जाते आली.
हां, पारा घेऊन आला.
कुर्ल्या पण द्या.
कुर्ल्या बा किती भेटल्यात आम्हाला, नाद नाही करायचा तरी बऱ्याच भेटल्या. काय काय मेल्या रे, अंगडं तोडले ना त्याने. भेटल्या बऱ्यापैकी, दोन वाट्या होतील, दोन शिजवल्यावर येऊ उम्याकडे. तर मंडळी कुर्ल्या वगैरे पकडून घरी आलो आम्ही. आणि इकडं बघा मामा दाढ वाढतात आहे. पाऊसच गायब आहे, पण जसं पाऊस लागेल तसं इकडं लगेच चिखलावून घ्यायचा. बघा वाढतात इकडे दाढ, पाऊस गायब आहे. इकडे चहापात केवढे आले. इकडे लाकडं ठेवलेले आहेत कोपटीत. नाही आले वड्याची पानं, ते तुम्ही मागं बघितलं असेल व्हिडिओमध्ये. आणि इथं पानवल आहे आमच्या इथं, खायची पानं बघा. तर मंडळी हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. चॅनलवरती नव्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून. पुढचा व्हिडिओ स्पेशल असेल, कारण आपला भाऊ येतोय मुंबईतून. तर व्हिडिओ बघा पुढचा. हा व्हिडिओ तसं थांबवतोय. चलो लगे रहो कोकणकर आरजे के साथ थेट स्वर्गनगरी कोकणातून सगळ्यांना घर बसल्या कोकण दर्शन. चलो.